Hello guys, welcome to our new vlog. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त असाल. आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना, कारण आत्ता आहे सकाळची वेळ आणि इकडे येतोय खूप असा पाऊस. तर तुमच्याकडेही पाऊस आहे का हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही पाहू शकता सकाळी सकाळी असा पाऊस चालू झाल्यावरती खूप छान वाटतंय. आणि मी इथं आलेली आहे किचनमध्ये, दोघींसाठी टिफिन बनवायचं आहे मला. आणि आज मी शॉर्टकटमध्ये टिफिन बनवणार आहे, कारण मी रात्रीचं कोथिंबीर वडी बनवून ठेवली होती फ्रीजमध्ये, ती फक्त मला फ्राय करून द्यायची आहे दोघींना. आणि अद्विकाची सध्या एक्झाम चालू आहे, त्याच्यामुळे ती एकच टिफिन घेऊन जाते, कारण ती लवकर येते घरी. आणि शॉर्ट ब्रेकच होतो त्यांचा म्हणजे, पण मी लाँग ब्रेकचा टिफिन देते, म्हणजे मी भाजी पोळीच देते. त्याने काय होतं मग येईपर्यंत तिला भूक नाही लागत, येईपर्यंत दोन अडीच तरी होतात तिला. आणि कोथिंबीर वडीची मी रेसिपी मागच्या एका व्लॉगमध्ये शेअर केलेलीच होती, त्यामुळे मी आत्ता काही दाखवलेली नाही आहे. तुम्हाला जर पाहायची असेल मी कशी करते तर तुम्ही तो व्लॉग नक्की बघू शकता. आणि आता काय होतं की दोघींचंसुद्धा टायमिंग एकच असल्यामुळे दोघीसुद्धा एकत्रच बाहेर पडतात, त्यामुळे मग मला सकाळी खूप गडबड होते आवरायला वगैरे, त्यामुळे मग मला जास्त शूट करता येत नाही. मग मी रात्रीचं असं प्रिपरेशन भाज्यांचं वगैरे करून ठेवत असते, जेणेकरून मला सकाळी लेट होणार नाही. ऋत्विकाची पहिली स्कूल असते, नंतर मग मला अद्विकाला बस स्टॉपला बससाठी सोडावं लागतं, त्यामुळे मग मी असं रात्रीचं काहीतरी करून ठेवत असते. ॲटलिस्ट भाज्या तरी मी निवडून ठेवते रात्रीच्या, म्हणजे मला सकाळी जास्त वेळ होत नाही. तर तुम्हालासुद्धा असं काही घाईचं काम असेल तर तुम्हीसुद्धा रात्रीचं प्रिपरेशन करून ठेवत जा, जेणेकरून सकाळी उठून तुम्हाला जास्त काही घाई होणार नाही.
टिफिनसाठी जेवढं काही हवं आहे तेवढंच मी बनवते आत्ता, सगळं काही बनवत नाही बसत, कारण मग पुढे मला बऱ्याच गोष्टी करायच्या असतात. तर ऋत्विकाला आंघोळ वगैरे घालायची असते, मग त्यासाठी लेट होतं. मग टिफिनला जेवढं काही लागेल तेवढंच मी बनवते आणि बाकीच्या गोष्टी मी आल्यावरती करते, सोडवून आल्याच्यानंतर. तर इथे पाहू शकता तुम्ही माझी झाडं कशी झाली आहेत ते. आणि मी इंडोर प्लांटसुद्धा बाहेर आणून ठेवलेले आहेत, कारण आता पावसाचं वातावरण आहे, पावसाच्या पाण्यामुळे खूप छान फुटतात झाडं, त्यामुळे मी अशी गॅलरीमध्ये आणून ठेवलेली आहेत. आणि काल गुरुपौर्णिमा होती, त्याच्यामुळे झाडांना आज काही फुलं नाही दिसत आहेत, कारण दोघी पण सगळे फुलं घेऊन गेल्या होत्या टीचरांना देण्यासाठी, त्यामुळे आज जास्त फुलं अशी दिसत नाही आहेत. आणि हे पामचं ट्रीसुद्धा मी बाहेर आणून ठेवलेलं आहे. आणि कंटिन्युअसली पाऊस येत असल्यामुळे मला झाडांना पाणी घालावं लागत नाही आहे, पण गॅलरी मला रोजच्या रोज क्लीन करावी लागते. आणि इकडे पाहू शकता मी खिडकीत लावलेला मनी प्लांट, लास्ट व्लॉगमध्ये तो छोटा होता, पण आता मस्त ग्रो झाला आहे, तो छान फुटला आहे. आणि त्याचबरोबर मी इथे खाली लावलेला आहे खाय खाण्याची जी पानं असतात, विड्याची पानं, त्याचं झाड लावलं आहे, म्हणजे त्याची वेलच आहे ॲक्च्युली, ती वरती जाईल आता जशी जशी वाढेल तशी. आणि हे आहे गोकर्णाचं झाड. तर त्याची जर फुलं आपण नाही तोडली ना तर मग ते लगेच असं शेंगा लागतात त्याला आणि त्याचे बी तयार होतात. तर मध्ये मध्ये माझं फुलं तोडणं जास्त होत नव्हतं, त्यामुळे मग त्याच्या अशा शेंगा तयार झालेल्या आहेत. आणि इथे माझं कपड्यांचा पसारा पाहताय तुम्ही, तर हे मला फोल्ड करून ठेवायचे आहेत. कंटिन्युअसली पाऊस असल्यामुळे मला वेळच भेटत नाही आणि कपडेसुद्धा सुकत नाही आहेत जास्त, त्यामुळे ही जास्तच झालेली आहेत कपडे, तर फोल्ड करून घेते मी.
कौन से मन्नू? आज मंगलवार है, चूहे को बुखार है. आज मंगलवार है, चूहे को बुखार है. चूहा गया डॉक्टर के पास, डॉक्टर ने लगाई सुई. चूहा गया डॉक्टर के पास, डॉक्टर ने लगाई सुई. चूहा बोला ओई ओई उई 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 उई.
स्कूलमधून आल्याच्या नंतर अशा गोष्टी चालू होतात. आणि इथे माझं झालेलं आहे किचन वगैरे क्लीन करून सगळं काम आवरलेलं आहे माझं ॲक्च्युली. तर मला इथे बनवायचं आहे हेअर ऑइल, तर त्यासाठी मी कढीपत्ता यूज करणार आहे. कढीपत्त्यामुळे काय होतं की आपले केस गळणे कमी होते. आता सध्या माझे खूपच केस गळत आहेत, त्याला कारणं पण तशी आहेत, नाही म्हणता येणारच नाही आहे. कारण आपण जेव्हा लग्न वगैरे काही असतो, काही फंक्शन असतो, तर आपण केसांवरती जास्त स्प्रे मारतो किंवा मग ड्रायर किंवा हीट देतो, तर या गोष्टींमुळे केस आपले खराब होतात. जेल यूज करतो. आणि पावसाळ्यामध्ये कसं होतं की आपलं सगळ्याच गोष्टी बदलल्या जातात, खाण्यापिण्याच्या वगैरे, पाणी वगैरे जास्त पिलं जात नाही, त्यामुळे सुद्धा आपले केस जास्त गळतात. तर मी इथे घेतलेलं आहे एक वाटी नारळाचं तेल, खोबरे तेल तुम्ही कोणतंही घ्या, पॅराशूटचं घेतलं आहे मी. इथे मी घेतले एक चमचा बदाम ऑइल. बदामाच्या तेलाने सॉफ्ट आणि नरिश राहतात केस. आणि तसंच त्याचबरोबर मी घेतले इथे कॅस्टर ऑइल, हे आहे गुड वाईब्सचं. कॅस्टर ऑइलनी सुद्धा केस वाढायला खूप मदत होते, नवीन केससुद्धा येतात. मला ह्याचा चांगला अनुभव आलेला आहे, तर त्याच्यामुळे मी हे सुद्धा घेते. तुम्हाला जर नसेल अवेलेबल तुमच्याकडे तर तुम्ही नाही घेतलं तरी चालेल. तोपर्यंत मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेला आहे कढीपत्ता, थोडासाच घ्यायचा आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये ॲड करायचे कलोंजी. कलोंजी आपल्याला डीमार्टमध्ये किंवा किराणा स्टोअरमध्ये कुठेही अवेलेबल होते. त्यानंतर मी इथे घालणार आहे मेथीचे दाणे. तर मेथीचे दाणेसुद्धा आपण एक टीस्पूनच घालायचे आहेत आणि हे व्यवस्थित ग्राइंड करून घ्यायचे. ग्राइंड केल्याच्यानंतर पलीकडे जे आपलं गरम होतं आहे तेल, तर त्याच्यामध्ये ते ॲड करायचे व्यवस्थित.
तर मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही असं व्यवस्थित हलवून घ्या. हलवलं नाही तर ते सगळं करपण्याची शक्यता असते आणि ते तेलामध्ये त्याचा करपट असा वास येतो आणि त्याचे काही जे गुण असतात, फायदे असतात ते आपल्याला भेटत नाहीत. आणि कढीपत्ता हा हिरवा दिसतोय आता आणि जेव्हा आपलं ऑइल तयार होईल तेव्हा तो ब्लॅक दिसतो, असं लक्षात ठेवायचं. तेलाला पहिल्यांदा सगळा फेस येतो आणि जेव्हा आपलं तेल झालेलं असतं तर त्याचा फेस हा पूर्णपणे निघून गेलेला असतो. हे ऑइल बनवण्यासाठी मी मुद्दामच इथे लोखंडाची कढई घेतलेली आहे, कारण ते लोखंडाचे जे गुणधर्म आहेत, लोह आहे, हे आपल्या केसांना खूप फायदेशीर ठरतं. तर ते आपल्या तेलामध्ये उतरलं जातं लोह. तुम्ही तेल बनवल्यानंतरसुद्धा थोडा वेळ ते लोखंडाच्या कढईमध्ये तसंच ठेवा, जेणेकरून कढईतलं लोह जे काही आहे ते त्या तेलामध्ये उतरलं जाईल आणि त्याचेसुद्धा फायदे आपल्या केसांना होतील. आणि ही आहे नेक्स्ट रेमेडी. तर आपल्या केसांची जर वाढ खुंटली असेल किंवा डॅन्ड्रफ वगैरे भरपूर झाला असेल तर त्यासाठी खूप फायदेशीर ठरेल हे. तर गॅसवरती एक पातेलं घेतलं आहे मी आणि त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, मोजूनच एक ग्लास पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक टीस्पून आपण लवंग घालणार आहोत. तर स्वयंपाकघरातील फक्त दोनच गोष्टी लागणार आहेत, एक म्हणजे लवंग आणि दुसरी म्हणजे मेथीचे दाणे. एक टीस्पून लवंग टाकायचे आहे त्याच्यामध्ये आणि टू टीस्पून आपण मेथीचे दाणे घालून घ्यायचे आहेत आणि ते मिश्रण जे आहे ते व्यवस्थित उकळवून घ्यायचे. आणि लवंग घातल्यामुळे काय होतं तर लवंगांमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल घटकांमुळे केसांमधला जो कोंडा आहे तो कमी होतो आणि त्वचेच्या खालच्या भागातील रक्ताभिसरण सुरळीत होते. यामुळे आपण लवंग वापरायचे. तसंच केसांची मुळंसुद्धा घट्ट होतात त्याच्यामुळे. आणि मेथीच्या दाण्यांमुळे काय होतं तर नरिश होतात, नॅचरल कंडिशनर म्हणून ते काम करतात आणि केसांच्या वाढीसाठी पोषक घटक त्याच्यामध्ये भरपूर असतात. आणि हे तेल मी असंच ठेवलेलं आहे कढईचं लोह त्याच्यामध्ये उतरण्यासाठी मी मगाशी सांगितल्याप्रमाणे. आणि इकडे उकळते आपलं मेथी दाण्यांचं आणि लवंगांचं पाणी. तर अशा पद्धतीने मी हे आता एअरटाईट कंटेनरमध्ये, शक्यतो काचेच्याच बरणीमध्ये वगैरे तुम्ही हे तेल ठेवा आणि जेव्हा यूज करायचं आहे तेव्हा ते व्यवस्थित खालपर्यंत हलवून मगच ते केसांच्या मुळाशी लावायचं आहे, व्यवस्थित मसाज करायचा आहे आणि दोन तासांनी केस आपल्याला धुवून टाकायचे आहेत. आणि हे गाळताना फक्त आपण कापडानेच गाळायचं आहे, कारण गाळणीने जर तुम्ही गाळलं तर त्याचे पार्टिकल्स भरपूर असे तेलामध्ये मिक्स होतील आणि ते मग लावताना आपल्याला कम्फर्टेबल वाटणार नाही, त्याचे पार्टिकल्स आपल्या केसांमध्ये दिसतील. त्यामुळे असं तुम्ही गाळतानाच कापडाने गाळून घ्या व्यवस्थित. आणि जर तुम्हाला त्याचा स्मेल आवडत नसेल, कारण त्याच्यामध्ये कढीपत्ता वगैरे असतो, तर त्याच्यामध्ये तुम्ही इसेन्शियल ऑइल्स किंवा अशा प्रकारचे ऑइल्स भेटतात, तर ते तुम्ही स्मेलसाठी ॲड करू शकता. तुम्ही याच्यामध्ये कांदा वगैरे सुद्धा घालू शकता, पण कांद्याचा वास मला आवडत नाही, त्याच्यामुळे मी कांदा घातलेला नाही आहे. मी फक्त कढीपत्त्याचंच तेल बनवते. तर इथे झालेलं आहे आपलं तेल रेडी. आणि तुमच्याकडे जर ऑइल्स नसतील, इसेन्शियल ऑइल्स, तर तुम्ही कापूर टाकला तरी चालेल. कापराचासुद्धा छान स्मेल येतो, पण सध्या आत्ता पावसाळा सुरू आहे, कापूर थंड असतो, त्यामुळे मी कापूर यूज करत नाही आहे. आणि इकडं आपलं पाणीसुद्धा तयार झालेलं आहे. तर हे थंड झाल्याच्यानंतर मी व्यवस्थित गाळून घेणार आहे. तर याच्यामध्ये जास्त काही पार्टिकल्स नसतात, त्यामुळे तुम्ही गाळणीने गाळलं तरी चालेल. आणि व्यवस्थित स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे. आणि आपण जो हेअर स्प्रे तयार केलेला आहे, तर हा स्प्रे फक्त आपण फ्रीजमध्ये ठेवायचा आहे, तर तो महिनाभर व्यवस्थित जाईल. तुम्ही बाहेर त्याला स्टोअर करून ठेवू शकत नाही, तो व्यवस्थित फ्रीजमध्येच ठेवायचा आहे. फक्त यूज करायच्या वेळी बाहेर काढायचा आहे. आणि जे राहिलेलं जे आहे मेथी दाण्यांचं किंवा लवंगांचं वगैरे हे, तर आपण हे मिक्सचर मिक्सरमध्ये बारीक करून केसांना ॲज अ हेअर मास्क म्हणून सुद्धा यूज करू शकतो. याने सुद्धा भरपूर फायदे होतात आपल्या केसांना. आणि मी इथे दाखवते त्याप्रमाणे आपण स्प्रे करायचा आहे केस, आणि व्यवस्थित आपल्या मुळांमध्ये स्प्रे झाला पाहिजे. वरती हेअर्सना नाही लागलं तरी चालेल. सगळीकडून तुम्ही स्प्रे करून घ्या व्यवस्थित. आणि स्प्रे केल्याच्या नंतर मग मसाज करायचा थोड्याफार प्रमाणात, हलक्या हाताने करायचा आहे. आणि केस आपले जोपर्यंत ओले आहेत, स्प्रे मारल्यामुळे जे ओले होतात केस, तर ते जोपर्यंत ओले आहेत तोपर्यंत ते मोकळे सोडायचे आहेत, त्यांना बांधून ठेवायचं नाही आहे. केस सुकल्याच्या नंतर तुम्ही ते बांधून ठेवू शकता. तर तुमचेही केस वगैरे गळत असतील, डॅन्ड्रफ वगैरे झाला असेल, तर तुम्ही या दोन रेमेडीज नक्की ट्राय करून बघा. तर गाईज, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात परत एकदा अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.